Welcome to my YouTube channel Om K theatres. तर आज गाडगे बाबा गाडगे बाबाची पुण्यतिथी सोहळा आहे. तर जाऊया. गाडगे बाबाची पालखी निघालेली आहे, पालखी दाखवतो. गाडगे बाबाची यात्रा भरलेली आहे, यात्रा दाखवतो. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथे मी चालू करतो. तर चला मग पा. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. आज संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथी सोहळा. तर आपण संत गाडगे बाबा यांचं दर्शन घेत आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत आपण संत गाडगे बाबा यांची यात्रा भरलेली आहे अमरावती येथे, गाडगेनगर येथे अमरावती.
तर जाऊया आणि दाखवतो. तर सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये मी Om Warhekar ओम के मध्ये स्वागत करतोय आणि आपण यात्रा घुमायला जात आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला यात्रेमध्ये काय काय आलेलं आहे, काय काय नाही आलेलं आहे, एकूण एक एकूण एक वस्तू दाखवण्यात आलेली आहे. लहान लहान मुलांसाठी खेळणे, हे झुला आणि मोठमोठ्या लोकांसाठी सुद्धा झुले हे ते आलेले आहे. बसून एन्जॉय करतात. खूप मोठमोठे असे झुले आलेले आहे. तर पहा व्हिडिओ. मी आलेलो आहो यात्रेमध्ये. नेमकं यात्रेमध्ये काय काय आलेलं आहे ते दाखवण्यासाठी, कारण की माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्व काही माहीत असलं पाहिजे गाडगेनगरच्या यात्रेत काय काय आलेलं आहे, म्हणजे त्यांनी पहिलेच प्लॅनिंग करून यायला पाहिजे. संत गाडगेबाबाच्या यात्रेमध्ये लहान मुलांसाठी तर खूप काही आलेलं आहे, त्याचसोबत मोठ्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि गा मेन गोष्ट गाडगेनगरमध्ये सर्व मुलं मुलींसाठी, कारण की गाडगेनगर म्हणजे एक अमरावतीमध्ये लहानसं शहर म्हणून ओळखलं जाते, कारण की गाडगेनगरमध्ये सर्व विद्यार्थी राहतात. तर तसेच त्यांच्यासाठी सुद्धा मोठमोठे झुले आलेले आहे. आणि मग जा, कपल्सनं जा, एकटे जा, बहीण भावाला घेऊन जा आणि सर्वच जण घेऊन जा, विमानात बसा. पण हे लहान मुलासाठी आहे, तुम्ही बघू शकता. हे तर काही पाहत नाही लागत, हे तुम्ही लहानपणी खेळ नाही, आपल्या बाबतीत तर नव्हतं, पण आता आहे. झुक झुकगाली हे होती लहानपणी, पण हे शक्यतो मी तर बैलमच्या यात्रेत पाहिली आहे, गाडगेबाबाच्या यात्रेत यंदा पहिल्यांदा पाहिली आहे, कारण की माझं पहिलंच वर्ष आहे गाडगेबाबाच्या यात्रेत. मागच्या वेळेस गेलो होतो, पण एवढं एक्सप्लेन करू शकत नाही. आणि हे मोठ्या मोठ्या लोकांसाठी, लहान मुलं असायच्या बसू शकत नाही. हे गादव गादवचं आहे, तर त्याचसोबत हे लहान मुलांसाठी आहे. तर असं खूप काही आहे, एक्सप्लेन करता करता तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर पहा, असंच एक मोठासा झुला हे मोठ्या मुलांसाठी आहे, मुलं मुली आणि ते पण घुमायला येऊ शकतात. त्यांना मेन कोट मेन ते आहे की त्यांना झुल्यात बसल्यानंतर चक्कर येत नाही, वेळ लागत नाही, त्यांच्यासाठी तर खूप काही चांगलं चांगलं आहे. त्याचसोबत जेवणाची सुद्धा सोय आहे, पण त्याचे पैसे स्वतःला द्यायला लागतात. त्याचसोबत हे मात्र खेळ आहे, बॉल फेकून फेका, गिल्लास पाला, गिफ्ट न्या.
खूप बलून्स फुला आणि याच्यात काही जी का तुम्हाला लय मोठं मी दाखवू नाही शकलो आहे, कारण माझ्याजवळ मी खूप काही प्रयत्न केला आहे की जे जे आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो. याच्यात वीस रुपये द्या बॉल फेकून. तर पहा. आणि काय खरेदी करायचं असेल मुलींसाठी, स्पेशल मुलींसाठी तर
तुम्ही पाहू शकता. तर चला घुमवतो तुम्हाला गाडगे बाबाची यात्रा किती मस्त. तर अशा प्रकारे गाडगे बाबाची यात्रा आहे, तुम्ही पाहू शकता. चला जाऊया गाडगे बाबाची. हा,
बघा तिथे दोन चप्पल
पहिले शकत नव्हते. पैशाती घ्यायला की बाई ना या लय नवीन नवीन निघते.
बैसाठी आणला घरी असं काहीतरी आणलाय बावली आईनं, तशी आणली आहे,
हे तशी तशी तर मी आणली आहे ते मागाय तशी.
तशीच आणली आहे बाबा.
लहान मुलांसाठी खेळणे, बॉल आणि खूप काही आहे घ्यायजोगतं. लहान मुलांसाठी तर खूप काही आहे. त्याचसोबत मेन हे लहान मुलांसाठी खेळणे तुम्ही पाहू शकता. आणि खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे भेटतात लहान मुलांसाठी. तर हा गुल्ले घ्यायचे असेल तर घ्या, कोणाला मारायचं असेल तर मारा. हे गाडी आमच्या वेळेला नव्हती ही गाडी. त्याचसोबत
हे
खूप काही असं घ्यायजोगतं आहे. आणि मुलींसाठी तर खूप काही आहे. दहा रुपये सेल, वीस रुपये सेल, दहा रुपये सेल, वीस रुपये सेल.
काय पाहिजे तुले कोण आहे तर.
बाय.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तर बाय. आणि मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर बाय.